जव्हार येथे सातवे राज्यस्तरीय आदिवासी युवा सांस्कृतिक संमेलन दोन हजार तेवीस घेण्यात आले आणि या सांस्कृतिक संमेलनामध्ये आदिवासी समाजातील, आदिवासी संस्कृतीमधील जे काही नाच लुप्त होत चाललेले आहेत ते नाच अ, या ठिकाणी आपल्याला सांस्कृतिक संमेलनामध्ये बघायला भेटले आणि त्याचबरोबर आदिवासी यूट्यूब कलाकारांचा सन्मान सुद्धा या ठिकाणी करण्यात आला. एकंदरीत हा कार्यक्रम कसा पार पडला ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
अ, जोहार. आज आपल्याकडे पूर्ण आदिवासी यूट्यूब कलाकार आलेले आहेत. आपण त्यांच्यामुळे आपला दिवस जसं आपली थकान त्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर ते निघून जातं, असे यूट्यूब कलाकार आपल्याकडे आलेले आहेत. पण आदिवासी न्यूज चॅनल दिसत नाही, आदिवासी चॅनलच नसतो. तर आपला अ, छत्तीसगड आणि काही राज्यातून लोकांनी हे ठरवलंय की आपण एक चॅनल ओपन करायचं ज्याच्यामध्ये आदिवासी कलाकारांनाच फक्त संधी दिली जायली गेली पाहिजे. हे जे युट्यूब कलाकार ज्या प्रकारे गाणे बनवतील, काही संगीत लिखाण करतील, काही व्हिडिओ बनवतील, ते त्यांच्याकडून विकत घेणे, यांना यांना एक कलेचा उत्साह करण्यासाठी तो चॅनल ओपन झालेला आभास म्हणून याचं एक राज्यस्तरीय कॉम्पिटिशन होईल. त्यानंतर एक स्टेट लेवलचं कॉम्पिटिशन होईल, त्याच्यातला बक्षीस एक कोटी रुपयाचा राहणार आहे व पूर्ण ऑल इंडियातले आदिवासी तिथे पार्टिसिपेट करतील आणि आपला लवकरात लवकर आदिवासी चॅनल आभास म्हणून येत आहे, त्याची संचालिका महाराष्ट्रामधून मी राहणार आहे, म्हणून मी ही घोषणा तुम्हाला करत आहे.
इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र.
आपल्याला कधी कधी सर माहित पण नसतं की आहे का नाही, पण नक्की आपण अभ्यास केल्यानंतर नक्की आपली एक नोंद आहे. बाकीच्या माणसाने तर आपलं काहीच ठेवलं नाही, बाकीचे म्हणजे सांगत नाही, पण ज्या वस्तू आहेत, वास्तू आहेत त्या आहेत, पण आपल्या कुठेतरी दिसत नाही. आता आपण कुठेतरी शोधतो. म्हणून इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र, इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र. आपल्या धरतीला पूजणारी, या धरतीला पूजणारी आपली आदिवासी लोक हाय र, या धरतीला पूजणारी आपली आदिवासी लोक हाय र. इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र, इतिहासाच्या पानावर आदिवासी हे नाव हाय र. हो, या धरतीला पूजणारी आम्ही आदिवासी लोक हाय र. आता सर्व बायांसाठी, महिलांसाठी एक सांगतो. आता जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. अरे जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. एके दिवशी बायको उठली, एके दिवशी बायको उठली, कंटाळली ना, मला सांगायला लागली, अरे काय हे जीवन बाहेर जाऊन गुलामी करून असाच मरायचं की काय. आम्ही लहान असताना किंवा आतापर्यंत सर आमच्या गावामध्ये पाड्यामध्ये आता बोचके बांधले, कपडे घेतले का विरार, कामन, भिवंडी इकडे वीटभट्टीवरती जातात. आता आता तरी आम्ही बघतो तर ते खूप वाईट वाटतं सर, म्हणून सांगतो. म्हणून ती बायको नवऱ्याला नवऱ्यावरती चिडली आणि म्हणायला लागली, अरे काय अरे काय जीवन बाहेर जाऊन गुलामी करून असाच मरायचं की काय. नवरा पण नवऱ्याला पण वाईट वाटला आणि लगेच उठला आणि सांगायला लागला, अगं गावात राहू व्यवसाय करू, अगं गावात राहू व्यवसाय करू, आपल्या मुलांना शिकवायचं हाय, आपल्या मुलांना शिकवायचं हाय र. आता जाणकार बनायचं हाय, आपला विकास करायचा हाय. तसेच एक इथे गुडलवार सर आहेत, त्यांनी गाणं काढलेलं आहे, म्हणजे आताच झाले एक, एक दोन आठवडा झालेला आहे. ते गाण्याचं असं त्यांनी एक खूप सुंदर असं गाणं आम्हाला आम्ही सर्वांनी बघितलं असेल, आणि नाही बघितलं तर घरी जाऊन बघा बघा.
आता आपल्या देशामध्ये म्हणजे जे शास्त्रज्ञाच्या याच्यानुसार मनुष्य चंद्रावरती गेलाय, पण आपल्या आदिवासी आतापर्यंत अडाणीच आहे आणि प्रगती होत नाही. म्हणून तर गुडलवार सरांना सांगेन की त्यांनी त्यांच्या गाण्यांचं थोडंसं बोलायला पाहिजे माहिती. धन्यवाद सर.
जोहार, जय आदिवासी. मी यूट्यूबला व्हिडिओ बनवेन, काही जणांनी सांगेल इकडं जव्हार वगैरे सर्व भागाचे बनवेन. मी ये कार्यक्रमात जे सातवे राज्यस्तरीय सांस्कृतिक संमेलन आहे या संमेलनात बोलवला, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी दोन हजार अठरा पासून या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये सर्व सर्व भागामध्ये फिरत असे. असं कार्यक्रम, हजारो कार्यक्रम बघलं, लाखो लोकांना भेटला, थोडा थोडा अनुभव घेतला, अनुभवातून शिकला, शिकून बोलायला शिकला. एक गोष्ट जी कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर बघायला भेटते की जी तरुण मंडळी, तरुणी कार्यक्रमात येतात, जो तारपा नाच, सांस्कृतिक नाच होतात ते बघतात, त्या नाचाचा आनंद घेतात, पण ते कधी स्वतः नाचण्याचा प्रयत्न करत नाही. संस्कृती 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 आपण प्रत्येक जण करतो, पण ही कुठेतरी टिकवण्यासाठी नवतरुणांनी ती जपली पाहिजे, यासाठी प्रयत्न केले पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या भागामध्ये असे खूप काही घटना आहेत, शिक्षण, आरोग्य, कुपोषण ह्या समस्या आहेत, त्याच्यानंतर रस्ते, अशा कितीतरी अडचणी आहेत, पण ह्या अडचणी कुठेतरी नवतरुणांनी मांडल्या पाहिजे. पण तो फक्त आणि फक्त एन्जॉयमेंट आणि या सर्व गोष्टीमध्ये कुठेतरी अडकलेला दिसून येतो. तर या कार्यक्रमात मध्ये एक हेच नक्की बोलावंसं वाटेल की नवतरुणांनी कुठेतरी जागृत होणं सध्या तरी गरजेचं आहे. येणारा काळ आपल्यासाठी भयानक आहे. आता तरी आपलं अस्तित्व, आदिवासींचं अस्तित्व कुठेतरी संपतंय. तर आता जर आपण नवतरुण एकत्र झालो नाही, अशा छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आवाज उठवला नाही, तर येणारा काळ आपल्यासाठी भयानक असेल. संस्कृतीविषयी जर बोलायला गेलो तर दोन हजार अठरा दोन हजार अठराच्या वेळेस आपला सोशल मीडियाचा भाग त्यावेळेस जास्त लोकांना माहिती नव्हता. त्यावेळेस संस्कृती ही युट्यूब या सोशल मीडियावर नव्हती, पण आदिवासी संस्कृती लोकांच्या घरादारात आणि जगाच्या नकाशावर जावी यासाठी मी सुरुवात केली आणि पालघरच्या दऱ्या खोऱ्या खोऱ्या जिथे मीडिया पोहोचत नाही तिथेपर्यंत जाऊन ते मांडण्याचा प्रयत्न केला. आणि आज पालघर जिल्ह्यामध्ये ते श्रेय मी घेत नाही, पण ज्यांनी बघितलं आहे त्यांना ते माहिती आहे. दऱ्याखोऱ्यात जाऊन मी छोटे छोटे व्हिडिओ, गावातले समस्या, संस्कृतीचे व्हिडिओ,
गावदेव कसा करतात, हिरोबा देवाची बांधणी कशी करतात, वाघोबा देवाचं पूर्ण पूर्ण जी संस्कृती ती मांडायला सुरुवात केली. मला बघून खूप सारे युट्यूबर तयार झाले आणि त्यांनी आपापल्या परीने जी आपली बोलीभाषा आहे, संस्कृती आहे ती दाखवायला सुरुवात केली आणि आज युट्यूबची एवढी मोठी फॅमिली तयार झाली. युट्यूबला एक दुसरी गोष्ट आहे, युट्यूबला गाणं बघत असताना काही गाण्या चांगल्याही येतात, काही गाण्या वाईटही, काही टीकाही होतात. पण जशी हात हाताची पाच बोटं सारखी नाही तशी माणसाची मनही सारखी नाही. गुडलवार सरांचा एक विषय निघाला, त्यांनी एक खूप छान गाणं लिहिलेलं आहे आपल्या समाजासाठी, कधीतरी नक्की तुम्ही बघा. रमेश गुडलवार या नावाने त्या चॅनलवरती आहे, आदिवासी समाज का माझा गरीब राहिला. त्याच्यामध्ये वास्तव स्थिती मांडलेली आहे की आपल्या ग्रामीण भागामध्ये ज्या गोष्टी घडतात, बाहेरील एखादा व्यक्ती येऊन तो दोन तीन हजार रुपये देऊन त्याचं काम लगेच उरकवतो, मात्र आपल्या गावातली एखादी अडाणी बाई किंवा म्हातारा माणूस एखादा दाखला काढायला जातो तर सात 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 दिवस लागतात, जातात, साहेब भेटत नाही, आज येईल उद्या येईल, दिवसभर तिथे घरचं काम सोडून. आणि ते जेव्हा गाणं तुम्ही बघितलं नसेल तर बघाल तर एकदम हृदयाला स्पर्श करतं आणि डोळ्यातून अश्रू येतात. तर असं आम्ही सर्वजण सोशल मीडियावर पालघरकर जे काम करतो ते गाण्याच्या माध्यमातून लोकांना हसत खेळत जागृत कसं करता येतील हे प्रयत्न करत असतो. आणि या ठिकाणी दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जोहार, जय आदिवासी. धन्यवाद.
धन्यवाद सर. किमिया.
आणि अजून तुम्हाला सांगतोय की आपले आदिवासी कलाकार खूप अ, मोठ्या प्रमाणे आता तयार होत आहेत, त्यांना एक चांगल्या प्रकारे प्लॅटफॉर्म मिळालेला आहे यूट्यूबच्या मार्फत. तर अ, खूप सारे सॉन्ग बनवत असताना अ, पहिले आम्हाला सर्वांना अ, खूप मेहनत घ्यावी लागायची आणि सॉन्ग पण खूप बजेटमध्ये, जास्त बजेटमध्ये बनायचे. पण तेच बघून आम्ही आज स्टुडिओ ओपन केलेला आहे आणि आपल्या आदिवासी जे नवीन कलाकार येत आहेत त्यांना आम्ही त्या स्टुडिओच्या मार्फत कमी बजेटमध्ये गाणे बनवून देतो आणि त्यांना व्हिडिओ बनवण्यास पण मदत करतो. कमीत कमी आपल्या मुलांसाठी अ, किती कमी बजेटमध्ये सॉन्ग बनवता येतील ह्याच्याकडे माझं नेहमी लक्ष असतं आणि त्यांना मी प्रोत्साहन करतो. आणि यूट्यूबच्या माध्यमातून अ, आपले कलाकार पुढे येत आहेत, पण काही लोक त्यांना सांगतात की अ, तुम्हाला दुसरं काय काम नाही का, ते यूट्यूबच्याच मागे लागता तुम्ही. पण खरंच आपले मुलं जे आहेत आदिवासी थोडे काय नाही पण पुढे जात आहेत. ज्यांना रोजगार नाही आहेत ते यूट्यूबमध्ये आलेले आहेत आणि थोडाफार रोजगार त्यांना मिळतोय, तर त्यांना कधी अडवू नका, त्यांना पुढे जाऊ द्या, त्यांना सहकार्य करा. धन्यवाद.
क्या बात.
आता तब्येत बरी नाही तरी प्रयत्न करतो. काही सिने कलाकार इथे जव्हारमध्ये आलेले आहेत आणि ते त्यांच्या शैलीमध्ये, आवाजामध्ये, त्यांच्या भाषेमध्ये आणि त्यांच्या शब्दामध्ये कसं सादर करतात ते आपल्या समोर सादर करतोय मी दिनेश भोईर.
कोणतं गाणं आहे?
निळू फुले पुढे येतात,
कोणतं लांब लांब केस का?
अरे काय चालवलं काय?
हा, ते डायरेक्ट ऑनलाईन आहे, ते लागतातच कॉपीराईट.
वा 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 वा, इतके सगळे माझे बांधव बघून मला खूप आनंद झालेला.
ऑनलाईन तिकडूनच लाग नाही, ते मी नाही काढू शकत.
वा वा, आता मी पडलो म्हातारा माणूस, पण तरी सुद्धा या प्रोग्राम मध्ये मी आलेलो आहे, तुमच्या प्रेमा खातर आलेलो आहे.
नाही नाही, ते माझ्याकडे नाही मिळत काढायला. हा,
वा वा वा, असंच प्रेम राहू द्या.
कॉपीराईट असं
आणि आयोजकांना मी विनंती करतो की असे प्रोग्राम खेड्यापाड्यात सगळ्या ठिकाणी झाले पाहिजे. काय चेतन सर, बरोबर की नाही?
झालेच पाहिजे.
आणि कुणाला काय अडचण आली तर डायरेक्ट वाड्यावर या.
कारण मी वाड्याला राहतो. नाना पाटेकर.
अच्छा है, बहुत अच्छा है. अरे तुमको नहीं, उस लड़की को बोला बहुत अच्छा है.
ते काही बोलतच नाही होते ना आता.
टाळ्या.
ठीक है, आज झूठ नहीं कहूंगा, मी यहाँ का आदिवासी माणूस, खोटं नहीं बोलणार. ए मनोज, मेरा वीडियो अच्छी तरह से निकालना और मुझे व्हाट्सएप पे मेरे नंबर पे भेज देना. अच्छा है. जय आदिवासी.
रागाच्या भरात सनी देओल.
और तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आज तीस तारीख है.
टाळ्या जोरदार.
जव्हार में सातवें आदिवासी महासम्मेलन राज्य स्तरीय होने जा रहा है. मैडम जी आप पीछे क्यों बैठी हो? यहाँ सामने आइए, सर के सामने, सर के साथ बैठिए. और और जो भी चेला आएगा ना यही दफना दूंगा. जो भी छोटा बच्चा यार होएगा ना, कसम बिरसा मुंडा की यही दफना दूंगा. कसम टंट्या मामा की, गर्दन उखाड़ दूंगा. और तुम जानते नहीं हो, ये ढाई किलो का हाथ नहीं है, ये पांच किलो का दिनेश भोईर का हाथ है. ये जब पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
उठ जाता है. ओके, ते जातात.